gopinath munde यांचा बीड जिल्हा कायमच राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलाय. gopinath munde गेल्यानंतर बीडची खऱ्या अर्थाने देवाभाऊंनीच काळजी घेतली. बीडला क्रीडांगण, निवारागृह, सिमेंटचे रस्ते, प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरांची निर्मिती अशा विविध विकास कामांबरोबरच इथल्या सिंचन सुविधांसाठीही देवाभाऊंनी निधी उपलब्ध करून दिलाय. ऊसतोड कामगारांसाठी देवाभाऊंनी महामंडळ स्थापन करून गोपीनाथ मुंडेंच्या कार्याला पुढे नेण्याचे काम केले. दुष्काळावर कायमची मात करण्यासाठी फडणवीसांनी बीडला वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ४८०० कोटींची कामं दिली. केंद्रानेही बीडसाठी १७४ कोटींचा निधी दिला. दुष्काळामुळे होरपळलेल्या बीडमधील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कोणी दिलासा दिला असेल तर ते देवाभाऊच.